नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, 15 मे हा दिवस विश्व परिवार दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने ही रचना. चला तर मग ऐकूयात आज विश्व परिवार दिवस. आई वडिलांच्या प्रेमाला श्रीफळाचा मान, प्रसाद समजून घ्यावे ठेवून त्यांचा मान. बहीण भावाच्या प्रेमाची गंमतच न्यारी, एक आहे आंबा तर एक आहे कैरी. भावाभावांच्या प्रेमाची रीत थोडी वेगळी, जणू एकाच बागेतली फणस नि पोफळी. बहिणी बहिणींच्या प्रेमाला कशाचीच नाही तोड, एक आहे संत्री तर एक मोसंबी गोड. नवरा बायकोच्या प्रेमाची इमली खट्टी मिठी, प्रेम आहे आत तरी शब्द नाही ओठी. नणंद भावजईचे प्रेम आहे थोडे चटकदार, हळूहळू मुरावा जसा लोणच्यात खार. जावा जावांच्या प्रेमाची गोडीच भारी, जशा एकाच करंडीत हापूस केशर अन पायरी. सासू सासऱ्यांच्या प्रेमाला तिखट आंबट तुरट झाक, सगळं पचवायला लागतोच ना आलेपाक. मैत्रीच्या नात्यात नाही हेवा दावा, चोखून चाखून घ्यावा उसाच्या रसाचा गोडवा. नात्यांची चव हळूहळू चाखावी, आंबट गोड फळांप्रमाणे आयुष्याची लज्जत वाढावी. अहो, नात्यांची चव हळूहळू चाखावी, आंबट गोड फळांप्रमाणे आयुष्याची लज्जत वाढावी, आयुष्याची लज्जत वाढावी. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना, आप्तेष्टांना विश्व परिवार दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. राम राम. धन्यवाद.